आज मी तुमच्यासाठी मिल्क पावडरपासून बनवले जाणारे हे मोदक दाखवणार आहे. हे मोदक खूप चविष्ट लागतात. दुकानात जसे भेटतात तसेच हे मोदक आपण घरीही बनवू शकतो. तर हे मोदक कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. या चतुर्थीला तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. नैवेद्यासाठी किंवा कुठेही गणपतीला जात असाल तर तुम्ही असे मोदक बनवून घेऊन जाऊ शकता. दुकानात ला भेटतात त्यापेक्षाही चांगले हे मोदक बनवून तयार होतील न, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. जर हे मोदक कसे बनवायचे हे टिप्ससहित लक्षात घ्या, म्हणजे तुमचेही मोदक असे होतील. हे बनवण्यासाठी मोदक आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे. ते एक बाउल मिल्क पावडर घेतली आणि साखरेची पावडर करून घेतली. अर्धा बा पा पावडर मी शुगर पावडर मी अर्धा बाउल घेतलेलं आहे आणि दोन चमचे तूप घेतलं आहे. एक टीस्पून मी वेलची पावडर घेतली आहे आणि त्यामध्ये ला घालणार आहेत आपण दूध. तर दूध मी दोन टेबलस्पून घेतलं आहे. तर आता एका कढईमध्ये मी तूप घालून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मिल्क पावडर घातली आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्याला भाजून घेऊया. याप्रमाणे स्लो गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढई मी जाडबुडाची घेतली आहे. याप्रमाणे कढई जाडबुडाचीच घ्या किंवा नेरलेप ची कढई असेल तर ती वापरा. आणि स्लो गॅसवरती आपल्याला बदामी रंगावर मिल्क पावडर भाजून घ्यायची. तूप आणि मिल्क पावडर घालून घेतलेलं आहे आणि आता चार पाच मिनटं झाली आहे. थोडा थोडा कलर बदलत चालला आहे मिल्क पावडरचा. बदामी रंगावर आपल्याला गुठळ्या मोडत आपल्याला ही मिल्क पावडर भाजून घ्यायची आहे. टिप्स लक्षात घ्या आणि याप्रमाणे मोदक बनवा. तर मिल्क पावडर व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये दूध घालून घेणार आहोत. तर दूध मी दोन तीन टेबलस्पून दूध घातलेलं आहे. याप्रमाणे दूध घालून परत मी परतून घेणार आहे. बघा, याप्रमाणे दूध घातल्यानंतर मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि त्याच्या गुठळ्या मोड मोडत चालली आहे. हे दोन तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे दूध घातल्यानंतर. आणि आता त्याचा कलर गडद होत चालला आहे. याप्रमाणे थोडासा डार्क कलर आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून त्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण एका भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि शुगर पावडर घालून घ्यायची. साखरेची पावडर मिक्सरला लावून बारीक केलेली होती साखर, ती पावडर मी त्याच्यात घालून घेणार आहे. आणि हे सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे वेलची पावडर आणि साखर घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं ड्राय लागतं आहे, तर ह्यासाठी आपल्याला थंड झाल्या थोडंसं कोमट झाल्यानंतर मी परत एक टेबलस्पून दूध घालून हे मळून घेणार आहे. व्यवस्थित गोळा तयार झाला पाहिजे याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. जर ड्राय वाटत असेल तर तुम्ही एक टेबलस्पून दूध घालू शकता. याप्रमाणे आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता त्याच त्यालाच मी अर्धा टीस्पून तूप वरच्यावर लावून घेतलं आहे आणि असं एकत्र गोळा तयार केला आहे. याप्रमाणे छोटा लिंबा एवढा मी गोळा घेऊन तो मोदकाच्या साच्यामध्ये मी घालून घेणार आहे. या प्रकारे चार पाच मोदक होतील असा हा साचा आहे. याप्रमाणे मी दोन्ही बाजूला सारण भरून घेणार आहे मोदकाचं आणि असं टाईट त्याला करून घेणार आहे. असं सर्व बाजूला आपण भरून घेऊया आधी आणि मग व्यवस्थित त्याला पॅक करून घेऊया. याप्रमाणे मोदकाच्या साच्यामध्ये मी सर्व भरून घेतलेलं आहे आणि पॅक करून मी वरच्या वरच्या बाजूला खालच्या बाजूला मी त्याच्यामध्ये थोडंसं भरून घेणार आहे. पोकळ भाग दिसतो तो आपल्याला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित लेवल करायची आणि टाईट पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मोदक व्यवस्थित तयार होईल. याप्रमाणे आपला मोदक तयार झालेला आहे. बघा, याप्रमाणे आपण टाईट फिट करून त्याच्या आजूबाजूला जे लागलेलं आहे ते काढून घेऊया आणि व्यवस्थित त्याला शेप देऊया. याप्रमाणे आपला मिल्क पावडरपासून बनलेला मावा मोदक तयार झालेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करा, हा खूप छान लागतो, चविष्ट लागतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली?